नमस्कार मंडळी, आज मार्गशीर्ष गुरुवारी दत्त जयंती. त्रिदेवांच्या अवताराची कृपा घेऊन घरामध्ये सुख समृद्धी आणा. 2025मध्ये 4 डिसेंबरला गुरुवारी येणारी ही दत्त जयंती अतिशय विशेष आहे, कारण गुरुवार आणि पौर्णिमेचा योग दत्तभक्तांसाठी सुख, शांती आणि धनलाभाचा वाहक ठरतो. लाखो भक्त या दिवशी दत्तकृपेची वाट पाहतात. दत्तात्रय हे त्रिदेवांचे एकत्रित अवतार रूप आहेत, जे सृष्टी, पालन आणि संहाराचे पूर्ण ज्ञान देतात. आणि मार्गशीर्ष हा श्रीकृष्णाचा आवडता महिना म्हणून ओळखला जातो. यामुळे या पौर्णिमेला दत्त महोत्सवाची, जन्मोत्सवाची महत्ता वाढते. भक्तांना एकाच पूजेत त्रिदेवांची कृपा मिळते. आज आपण दत्त जयंतीची पूर्ण पूजा, पारायण आणि घरगुती उपाय शिकून घेऊ. हे सर्व घरी बसून सहज करून घ्या आणि दत्तकृपेचा लाभ घ्या. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन मिळणार आहे, ज्याने तुमचे घर हे दत्तमय होईल. चला तर मग सुरुवात करूया. दत्त जन्मकथेने आपण सुरुवात करूया. पर्वतराजावर अत्री ऋषी आणि अनुसया मातेने पुत्रप्राप्तीसाठी वर्षानुवर्षे कठोर तपश्चर्या केली. देवींनी परीक्षा घेतली. अनुसयेच्या सतीत्वाचे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी एकाच गर्भातून दत्त, चंद्र, दुर्वास म्हणून जन्म घेतला. हा प्रदोष काळातील जन्म म्हणून दत्त जयंती संध्याकाळी साजरी करतात, ज्यामुळे भक्तांना संध्याकाळच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. दत्तात्रेयांनी पृथ्वी, चंद्र, वारा अशा 24 नैसर्गिक गुरूंकडून ज्ञान मिळवले होते. ते दिगंबर वेशात फिरतात. 4 वफादार कुत्रे जे त्रिदेवांचे प्रतीक आहेत आणि गाय म्हणजेच माता आहे. सोबत ही प्रतिमा पूजेत ठेवली जाते, कारण ती दत्तांच्या साक्षात दर्शन देते आणि भक्तांना त्यांच्या गुरुकृपेचा अनुभव येतो. श्री गुरुचरित्रात सांगितल्याप्रमाणे दत्तभक्त चोरट्याला देखील नमस्काराने उद्धार देतात. एका गरीब भक्ताला दत्तांनी स्वप्नात दर्शन देऊन संपत्ती दिली. अशा लीला सांगून भक्तांना विश्वास वाढला की ओम दत्तात्रेय नमः चा जप करताच कृपा होत असते. ही कथा ऐकताच मन शांत होते की नाही? हा मंत्र उच्चारून पहा, मनाला एक विलक्षण अशी शांतता मिळेल. ओम दत्तात्रेय नमः, ओम दत्तात्रेय नमः, ओम दत्तात्रेय नमः. 2025मध्ये मार्गशीर्ष महिना 4 डिसेंबर रोजी आहे आणि या दिवशी गुरुवार देखील आहे. तिथी संध्याकाळी सुरू होऊन दुसऱ्या दिवशी संपणार आहे, म्हणून मुख्य पूजा ही 4 तारखेलाच करावी. लाखो भक्त या दिवशी गणपती, गंगा, पूर दत्त मंदिरात जमतील.
गुरुवार हा दत्तांचा प्रिय दिवस आहे आणि या योगामुळे पूजेचे फळ लाखगुणित होते. जवळील औदुंबर वृक्ष किंवा तुळशीला पाणी घालून पूजा सुरू करा, ज्याने दत्तांची विशेष कृपा लाभते. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. प्रदोषकाळ म्हणजेच संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत मुख्य आरती करा, कारण दत्तात्रेयांचा जन्म प्रदोष काळात झाला होता. हे मुहूर्त पाळले तर पूजेचा लाभ नक्की मिळतो. चला आता घरी पूजा स्टेप बाय स्टेप शिकूया. तर पहिली पायरी काय आहे? घर स्वच्छ करा. उत्तरेकडील कोपऱ्यात लाल कपडा पसरा, त्यावरती दत्त प्रतिमा ठेवा. गंगाजलाने स्नान करून अष्टगंध लेप लावा. पिवळे फुलं, बिल्वपत्र अर्पण करा आणि ओम ध्रा दत्तात्रेय नमः म्हणत अभिषेक करा. त्यानंतर धूप दीप लावा. रुद्राक्ष माळेवर 11 माळा ओम श्री गुरुदेव दत्त जप करा. पुरणपोळी, दूध, साखरेसह पिवळी मिठाई नैवेद्य म्हणून दाखवा, कारण दत्तांना पिवळा रंग प्रिय आहे. आता नैवेद्य वाटून गाईला पोळी, कुत्र्याला दुधाची भाकरी द्या. ब्राह्मणांना अन्नदान करा आणि संध्याकाळी दत्तांचा पाळणा हलवत दिगंबरा दिगंबरा श्री गुरुदेव दत्त हे भजन गा, ज्याने घरामध्ये दत्तमय वातावरण निर्माण होईल. आणि शेवटी पूजेनंतर 5 मिनिटात दत्त बावनी किंवा कल्पतरू स्तोत्र पाठ करा. हे करणाऱ्यांना इच्छापूर्ती होते असं भक्त सांगतात. सहज घरी करा आणि अनुभवा. तुमचे जे अनुभव आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा. अगदी सोप्या पद्धतीनं आपण घरी आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यासोबत दत्त जयंतीला गुरुचरित्र पारायण विशेष असतो. समर्थ रामदासांनी सांगितल्याप्रमाणे दत्त जयंती आधी 7 दिवस किंवा वेळ जर नसेल तर 3 दिवसांमध्ये पारायण सुरू करा. बहुतेक लोकांचे पारायण झाले असतील, नसल्यास 3 दिवस आधी म्हणजेच 28 नोव्हेंबरपासून पारायणाला सुरुवात करा. रोज पहाटे 3 ते सायंकाळी 4 पर्यंत वाचा. पूजाघरात चौरंग पसरा, दत्त प्रतिमा ठेवा, संकल्प घ्या, 108 गायत्री जप करा. दुपारी 12 ते 12:30 भिक्षा वेळ म्हणून थांबा आणि भिक्षा देही म्हणा. शेवटच्या दिवशी विवाहित दाम्पत्याला भोजन द्या. गाईला नैवेद्य, ब्राह्मणांना दक्षिणा देऊन पारायणाची संगता करा, ज्याने वर्षभर दत्तकृपा टिकते. हे पारायण केल्याने जीवन बदलते असे अनेक भक्तांचे अनुभव आहेत. आता या दिवशी विशेष असे काही लाभ आहेत, उपाय आहेत जे आपल्याला करायचे आहेत. अनेक वर्षांनी जुळून येणारा हा काळ आहे, त्यामुळे उपाय हे अगदी 100% पूर्ण होणार. घरगुती उपाय आहेत जसं की मार्गशीर्ष रोज गुरुवारी औदुंबर वृक्षाला पाणी घाला, साखर फुटाणे वाटा. हे करणाऱ्या घरात दत्तकृपा सतत राहते. दत्त जयंतीला 52 श्लोकी किंवा 52 श्लोक वाचा. हे केल्याने समस्या दूर होतात आणि सुख येते. या पूजेवरून त्रिदेवांची पूजा केल्यासमान पुण्य मिळतं. जीवनात ज्ञान, शांती आणि संपत्ती वाढते. श्री श्री गुरुदेव दत्त की जय. सर्वांवर दत्तकृपा हो अशी प्रार्थना. तुमचे जीवन दत्तमय हो. कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय करणार आहात. लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढे मार्गशीर्ष व्रतांची माहिती तुम्हाला चॅनलवर लवकरच दिली जाईल. जय गुरुदेव दत्त. धन्यवाद मंडळी.